मांढरगडावर करवंदाचा मळा ग, मांढरगडावर करवंदाचा मळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. मांढरगडावर करवंदाचा मळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. भाऊजी पाटील गोजी बुवा काळूबाईची करतात सेवा, काळूबाईची करतात सेवा. दावजी पाटील गोजी बुवा काळूबाईची करतात सेवा. काळूबाईच्या भक्तीचा लावून लळा ग, काळूबाईच्या भक्तीचा लावून लळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. मांढरगडावर करवंदाचा मळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. असाच हाय ग मांढरगड, चेडा गोटालय खडतर, चेडा गोटालय खडतर. असाच हाय ग मांढरगड, चेडा गोटालय खडतर, चेडा गोटालय खडतर. घटामधून पाणी येते खळ खळा ग, घटामधून पाणी येते खळखळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. मांढरगडावर करवंदाचा मळा ग, मांढरगडावर करवंदाचा मळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. जाळीत राहतोय म्हसोबाराया, शरण जाऊन पडूया पाया, शरण जाऊन पडूया पाया. जाळीत राहतोय म्हसोबाराया, शरण जाऊन पडूया पाया, शरण जाऊन पडूया पाया. वेताळा संग तिथंच भूतावळा ग, वेताळा संग तिथंच भूतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग. मांढरगडावर करवंदाचा मळा ग, मांढरगडावर करवंदाचा मळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग, तिथंच राहतोय काळूचा गोतावळा ग.